नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज वांबूर येथे लाल कांद्याला दोनशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांबूर येथे लाल कांद्याचे एकूण दोन हजार तीनशे एक्केचाळीस कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही लॉटला दोन हजार रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे पाच रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाच रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती वॉम्बर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन नुग व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान